आजी, आजी, आजी.
हमारे देश के नेताओं ने कांग्रेस पार्टी ने दी.
कुठून आली?
मी नांदवेलहून आली.
हा?
जळगाव जिल्ह्यातून आली मी.
कशासाठी आली?
आडी आली.
हा?
राहुल दादासाठी आली.
राहुल दादासाठी आली.
हा.
काय वाटतं तुला, राहुल दादा प्रधानमंत्री झाले पाहिजे का?
हा, प्रधानमंत्रीच होतील.
हा.
हे दुसरं राज्य हे गंध आलाय सर.
मोदीचं राज्य चांगलं नाही का?
नाही, चांगलं नाही मोदीचं राज्य. हे घाण आहे ते.
तुम्हीच तर निवडून दिलं.
हा?
तुम्हीच तर निवडून दिलं.
नाही, मी नाही तर मा बापा निवडून दिलं, पण मी नाही दिला.
तुम्ही नाही दिले का?
नाही.
हा.
नाही.
तू कट्टर दिसतो पण.
हा.
कट्टर काँग्रेसी.
हा.
चुनाव में कहीं
पंजाची आहे मी.
मोदीनं घर दिली म्हणते.
त्या घरात त्याला काय त्याच्या बापाचे नाही दिले.
कोणा दिले मग?
परसेंटेज कांग्रेस
ते वरून टीम आली, मला आणि लेकराला दुसऱ्याला दिले.
ठीक है.
कोणा?
आने वाले
बाजूला लोक होते, त्याला दिले.
इलेक्शन में इस संसद में
हा. तो काय देईन? तो आता साड्या देतो, आता कंट्रोल कंट्रोल देतो, तो नुसता फुसलावतो तो.
हा हा.
संदेश
फुसलावतो.
हा, काहीच नाही. तो काही दिवसानं अशा तरुण पोरायला मारून टाकीन तो.
काय करेल?
हा, तरुण पोरायला मारून टाकायच्या नांदी आहे तो.
मग आता तू काय सांगशील आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना, काय कोणाला मत?
सांगेन, मी गेलती नागपूरला, गेले तर मस्त भाषण झालं.
हा, हा.
इस देश का
आपल्या राहुल गांधीला पंजाले मत द्या, 12ची तुकमा नाही दिली तर गंध्या नाल्यातल्या पाण्याचे.
संसद में किसी को
अच्छा.
मी म्हणेन.
आता जळगाव मधून कोण निवडून येईल मग?
मग आपल्या पंजाच येईल.
पंजाची येईल.
पंजाब.
हा.
हा.
तू प्रचार करशील का पंजाचा?
हा, करीन.
सोबत कोण आलं तुझ्या?
माझ्या बाया गावातल्या.
अच्छा, गावातल्या बाया.
हा.
कोणतं गाव आहे तुझं?
माझं नांदवेल गाव आहे आणि जळगाव मधून बसले की आधी आली.
मग आता तू गावागावात खूप फिरशील का?
हा, पंजाले द्याचा, पंजाले द्याचा.
लोगों के लिए
नाही दिलं तर 12 तुपाच्या. हा, अशा म्हणतील त्या. हा.
आता आज सोनिया गांधी पण इथं येणार आहे.
असं असं.
काय भेटशील का सोनिया गांधी?
हा, भेटीन मी.
काय म्हणशील तुला?
ताई, पंजाले मत पण करीन मी. सगळी पब्लिक करे ना करे, मी करीन. माझ्या गावातले करताय सगळे.
चर्चा हो रही है.
माझ्या गावातले सगळेच करताय.
हा, हा.
देश में
पंजा म्हणत.
काय नाव आहे आजी तुझं?
माझं परमेलाबाई जयराम रायपुरे.
रायपुरे नाव आहे.
हा.
लोगों को गुमराह किया.
दोन मुलं होते मला, एक वारला.
सिलेंडर गिलेंडर तर स्वस्त झालं ना आता?
हा, मग तो मग हे करतो ना, 100 रुपयाचा सिलेंडर देतो आणि पुढे चालून 2000चा करीन.
उज्ज्वलाचे सिलेंडर दिले ना सगळे बायाले.
देतो आता, आता 100 देतो आणि 2000ची वसूल करून घेतो.
असं का?
हा, ते तसाच करतो तो, चांगला नाही तो.
पण तरी निवडून येते ना तो.
नाही येत, नाही येत. सोन्या अशी असते तर काही येत नाही.
नाही ना, आता निवडून आला ना, दोन तीन राज्यात निवडून आला ना.
आ?
दोन तीन राज्यात निवडून आला ना.
तो निवडून येतो, फुग्यावर होता तो, फुग्यावर.
आजचा दिवस आपल्यासाठी लोकांचे प्रश्न,
नाही, मग निवडून कसं येते हे सांग.
मग तो येतो ना, घे भाऊ हे घे भाऊ, तो किमा देतो, नोटा देतो.
महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांची आत्महत्या, वैद्यकीय अत्याचार,
त्या मशीना लावल्या आहे मतदानाच्या, त्या बऱ्या आहे का?
मग नाही, बऱ्याने द्या.
आणि या पार्श्वभूमीवर हे
लाकूड पाहिजे, लाकूड.
हं.
असं ठशाचं लाकूड पाहिजे.
निरुपयोगी सरकार, त्या सरकारने या
कशाचं लाकूड पाहिजे?
हा, ठशाचं लाकूड एवढं
देशाचा आणि राज्याचा काही विचार केला नाही.
शाहीवालं.
शाहीवालं
अशा पद्धतीने
हं.
येली पाहिजे.
जे काही सुरू आहे त्याला
बटन दाबलं की चाललं, येली पाहिजे.
कुठे चालले?
दुरुस्त नाही
बटन दाबलं तर कुठे जाते?
मोदी आले, मोदीले चाललं जाते.
तर पुढचे 5 वर्ष मात्र आपल्याला नुसतंच
असं दाबलं की चाललं त्याच्याकडे.
हा.
आणि बटन कधी असं लाकूड
देशाची तबाही पाहायचा वेळ येणार.
हा.
असलं तर आपल्या पंजाले येईल.
म्हणून राह संघर्ष की जो चलता है, राह मेहनत की जो चलता है, वही
हा. मग आता तू काय मागणी करशील का? मतदान कशावर पाहिजे तुला?
मला पंजावरच पाहिजे.
संसार को बदलता है, शिद्दत से जो संघर्ष करता है, सूर्य
पंजाब पाहिजे म्हणून कागदावर करायचं का बटणीनं करायचं?
नाही, बटलीला करायचंच नाही, एवढं पाहिजे लाकडाचं,
बनकर वही निकलता है. म्हणून या सर्व पार्श्वभूमीवर
कागदानं, कागदावर.
कागदावर असं पाहिजे.
आपल्याला जे काही विषय आहे
हो हो, ते लाकडाचं भेटत.
हा, असं पाहिजे नाही असं दाबलं की चाललं नाही.
त्याला समोर जावं लागेल. देशाची लोकशाही त्या दबाव तंत्राच्या पुढे जे काही दाबण्याचा प्रयत्न
हा हा हा, बरोबर आहे. मग
जुन्या काळात आमच्या असं होतं.
होतोय ती झुगारून देशामध्ये संविधानाचं
हो हो, बरोबर. म्हणजे जुन्या काळातलंच पाहिजे का?
हा, बाशी भाकर आहे त्या हक्काची.
बाबासाहेब आंबेडकर संविधान आणि या संविधानाचं रक्षण करण्याकरता आपण सर्वांनी एकजुटीने लोकशाही मजबूत करण्याचं काम,
मग आता तू सांग आपल्या मोदी सरकारले का आता 2000चं जे निवडणूक आहे ते कशावर करायचं सांग, तू कॅमेऱ्याकडे पाहून सांग.
नाही तर मोदी येऊ शकतच नाही.
लोकशाही मजबूत करण्याचं काम या आगामी होणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये होणाऱ्या
तर इथे बी काय पता करो, खेड्यापाड्याने येईल तर पण मोदी येणार नाही. पंजा येईन,
पंजाचे.
विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे.
पंजाच येईन.
आणि
आमच्या गावातले लोक
हो, आज काय सुरू आहे
प्रधानमंत्री कोण होईल मग सांग.
आपला आपला दादा होईल.
महाराष्ट्रामध्ये? समाज
दादा, दादा, राहुल दादा.
हा, राहुल दादा होईल,
मराठा विरुद्ध ओबीसी,
हा.
आपला राहुल दादा होईल.
विरुद्ध समाज, विरुद्ध ST.
आणि मी नाचीन,
अरे वा वा वा.
आपण पाहतोय की
नाचीन मी.
म्हणजे बघा, हे आजीबाई किती खुश आहे ते राहुल गांधींना प्रधानमंत्री जर झाला
सगळ्या या विवंचनेमध्ये लोकांमध्ये फार निर्माण
हा
तर नाचील म्हणते.
झालेला.
हा
पण मला मुद्दाम आपल्या सर्वांना अवगत केलं पाहिजे, हे जे सुरू आहे
आणि विशेष करून ती जळगाववरून आलेली आहे आणि मोठी कट्टर कार्यकर्ती दिसतो बा तू काँग्रेसची.
मूळ विषय बाजूला राखून सर्व समाजामध्ये वाद लावून पुन्हा महाराष्ट्राची सत्ता काबीज करण्याकरता
हा, मग मी कार्य करते. मग घरी एक तास नाही, 5 एकर जमीन काढायला मग माणसानं
काय झालं?
सगळी वाटणी सुरू आहे.
जमीन 5 एकर फारिस्टाची काढायला.
आणि म्हणून मित्र, राहुल गांधींनी जी भूमिका घेतली, खरगे साहेबांनी जी भूमिका घेतली,
माणूस वारला, पोरग्या वारला, पण मी मिटिंग आणि सोडत नाही
मीटिंग सोडत नाही.
खऱ्या अर्थाने
जाते.
आजी, आजी, काय तुझ्या गावात निवडणुका नाही लढली का ग्रामपंचायतीच्या?
आपला सर्व समाजाला न्याय द्यायचा असेल तर आपल्याला
हा हा
भांडली का तू?
जातीनिहाय जनगणना केली पाहिजे,
हा, गैरी बांधते मी पंजासाठी, गैरी
अच्छा.
आपला सर्वे करता आलं पाहिजे, समाजाचा आपण त्याला
भांडते, काय बी देते. मला पाहून घाबरताय ते.
अरे बापरे, हो का?
म्हणून सर्वे करता आलं पाहिजे.
हा, पंजाले द्यायला भरी हो. हे पहिले शेण फेकत होते, असे करत होते.
ज्याची संख्या जेवढी आहे त्या प्रमाणामध्ये त्या
हा हा
ओ बाई, शेण फेकते मी,
त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका
हा
मग घे काला कुल्ला.
असली पाहिजे. ही भूमिका
हा.
तो धीरे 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 तसे टाइम आणतोय, पण तसे टाइम येतीलच नाही.
काँग्रेस पक्षाने घेतलेली आहे. सर्वे करा, न्याय द्या, ही आमची भूमिका आहे.
पंजाची
पण याच्यावर भाजपचा विरोध आहे.
येईन तो पंजाशी.
भाव
भाजप याला धरायला
कमळ आलं तर मग काय करशील?
येतच नाही,
तयार नाही आहे. आणि त्याचबरोबर काँग्रेसने
कमळ आलं तर मग काय करशील?
येतच नाही कमळ
सांगितलं की 50%ची मर्यादा जी आरक्षणाची आहे
हा?
येत नाही. हद्दी झाली पुरी,
ती मर्यादा
झाली पुरी.
पुरी हद्दी झाली, आता येत नाही.
काढल्याशिवाय जे विविध राज्यामध्ये आरक्षणाचे मुद्दे आहेत ते मार्गी लागणार नाही,
तो लय बायले साड्या, गहू
हो.
अशा प्रकारचा स्पष्ट काँग्रेस वर्किंग कमिटीने
फुका
गहू तांदूळ फुकटात देते ना आजी.
उपयोगाचे नाही. हे आपली दोन पैशाची मजुरी, ते उपयोगाचे
वेळ घेणार नाही.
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 काँग्रेस पक्षाने शेतकऱ्यांचं नेहमीच
उपयोगाची नाही ते.
नोकऱ्या खूप दिल्या म्हणते मोदीजींनी.
नोकऱ्या काय नाही, शिकले तर नोकऱ्या का त्याच्या बापाच्या दिल्या का? आपण शिकले तर नोकऱ्या दिल्या का त्याच्या बापाच्या घरची दिली त्यांना अशी?
आपण केलेलं
नाही.
म्हणून दिल्या.
हा, शिकले आपण म्हणून दिले.
केंद्रातल्या सरकारने
आता मी समजा शिकेल, मी अंगठे बहादूर आहे.
भरीव मदत केलेली नाही.
माय बापायला शिकवली नाही, मग मी अंगठे बहादूर आहे.
लक्षात घेता
मग आता का त्याच्या मायच्या घरातून दिले का बापाच्या घरातून दिले? पोरं शिकवले तर नोकरी लागली.
बरोबर आहे.
हा?
आपले पोरं शिकले म्हणून नोकरी लागली.
हा, नाही कधी शिकते तर काय नोकरी लागते?
आता आखरीचा प्रश्न आहे. आता 2024 मध्ये कोण निवडून येईल एवढं सांगून दे बस.
मया राहुल दादा.
राहुल दादा, राहुल दादाची खूप फॅन आहे हो आजी ही.
हा. मा राहुल दादा.
आमचा मोदी चांगला आहे ना पण आजी?
मोदी चांगलाच नाही. मी गाया देते, जपते उठते, गाया देते.
उपलब्ध आहेत, आलेले आहेत.
मोठा विकास केला म्हणते ना मोदीजीनं.
नाही नाही नाही, कधीच नाही.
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 या ठिकाणी
निश्चितच हे बघा, हे म्हातारी जी आहे हे जळगाववरून आलेली आहे आणि विशेष करून मी तुम्हाला सांगेल, राहुल गांधीची फॅन आहे ही, सोनिया गांधीची, राहुल गांधीची आणि काँग्रेसची आहे ना आजी?
हा, असे आहे ते मा प्रकाश आंबेडकर, मा प्रकाश आंबेडकर.
हो, हो, प्रकाश आंबेडकर, बरोबर.
हा, मा प्रकाश आंबेडकर.
हा, हा. काय झालं?
वारले नाही काय?
प्रकाश आंबेडकर?
हा.
नाही नो, प्रकाश आंबेडकर तर आहे.
हा.
बाबासाहेब आंबेडकर होय.
ए बा नातू.
नातू आहे.
हा, नातू.
तर नातूला घेऊन नाही राहिले हे सोबत लोक.
कोणते? ते का घेतील नी, त्याच्या बापाला घेणं पडी.
नाही घेऊन राहिले.
हा.
तो म्हणे 12-12 जागा सगळ्यांनाच द्या म्हणे, आता सगळ्यांना तर नाही म्हणते हे लोकं.
त्याच्या बापाला देणं पडी.
नाही, राहुल बाबा नाही म्हणते, देत नाही.
राहुल बाबा घेतील सर्वेच्या जागा.
पण आपला प्रकाश आंबेडकर
हा, घेतील म्हणजे घेतील. हे पाहतो बेटा तू.
हा, हो.
हा. हे किती वर्ष झाले?
हा.
चाराण्याचा तेल माही सासू.
नाही, पण प्रकाश आंबेडकरले जागा दिल्या पाहिजे का यांनी?
देतीलच.
त्यांनी काय सांग ना मग, तू सांग त्यांना जागा द्या म्हणा आंबेडकर.
हा. त्याला जागा देणं पडील, प्रकाश आंबेडकरले बी देणं पडील.
तेव्हा निवडून येईल.
तवा निवडून सर्वेच्या सर्वच येतील.
चला चला.
जेवढे सीट आहे तेवढे.
इंदुबाई पटवारी जी.
आपल्या सीट आहे तिथले बी निवडून येतील.
नक्कीच. बघा, ही आजी जी आहे जळगाववरून आलेली आहे आणि तिचं एक म्हणणं आहे की प्रकाश आंबेडकरांना यांनी जागा द्यायला पाहिजे, ही तिने या या है हम तयार सभेतून मागणी केलेली आहे. तर नक्कीच यावर काँग्रेस सुद्धा विचार करेल आणि प्रकाश आंबेडकरांना सुद्धा त्या इंडिया आघाडीमध्ये सामावून घेतील, हे अशी आजीने मागणी केलेली आहे. बघत रहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम.
जय भीम.
लोकतंत्र की रक्षा के लिए.